A B K news twenty four, आवाज जनतेचा.
मालेगाव तालुक्यातील शिकाऊ प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री युवा कार्यशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी आणि विद्यावेतन वाढवण्याची मागणी केली आहे. याबाबत वाशिम जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना लेखी निवेदन तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आलंय. सदर निवेदन संघटनेचे मालेगाव तालुका अध्यक्ष Suraj Awachar यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही राज्यस्तरीय मोठ्या प्रमाणात सुरू केली आहे. या योजनेमुळे तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी प्राप्त झाली पाहिजे. यामध्ये शासकीय कार्यालयामध्ये कामाचा अनुभव, शिक्षण, मार्गदर्शन दिलं जात आहे. यामध्ये सर्व शिक्षकांना उत्तम मार्गदर्शन मिळत आहे आणि या माध्यमातून दोन वेळेत विद्यावेतन देखील दिलं जात आहे. तथापि शिकू प्रशिक्षणार्थ शिक्षक यांची प्रमुख मागणी आहे की प्रशिक्षणार्थी यांचा कालावधी फक्त सहा महिने असावा, परंतु तो मुदतीत पूर्ण होईल असे दिसत आहे. सध्या प्रशिक्षण योजनेचा कालावधी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत निश्चित केला आहे. यानंतर सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षक बेरोजगार होणार असल्यामुळे त्यांचं भवितव्य अंधकारात येईल. शिकाऊ प्रशिक्षणार्थी शिक्षक यांच्या निवेदनात म्हटलंय की प्रशिक्षणार्थींची मुदत आणि कार्यकाळ वाढवणं तसेच वेतन वाढवणं आवश्यक आहे. त्यामुळे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर बेरोजगारीचं संकट राहणार नाही आणि तरुणांना चांगल्या संधी मिळू शकतील. मालेगाव तालुका अध्यक्ष Suraj Awachar यांनी आपल्या वक्तव्यात सांगितलंय की शिकाऊ प्रशिक्षणार्थ शिक्षकांचा कालावधी सहा असणं, त्यांना त्यानंतर बेरोजगार करणं हे योग्य नाही. त्यामुळे प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून अधिक रोजगारांच्या संधी निर्माण करणं आवश्यक आहे. शिकाऊ प्रशिक्षणार्थी शिक्षक गोपाल तारे यांनी सांगितले की आम्हाला सर्वांना या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाल्याबद्दल आम्ही प्रशासनाचे आभार व्यक्त करतो, परंतु या कार्यक्रमाचे कालावधी वाढवून देणं आवश्यक आहे, जेणेकरून बेरोजगारी दूर केली जाऊ शकते. सदर निवेदन देताना मालेगाव तालुक्यातील तालुकाध्यक्ष सुरेश गावचा, उपाध्यक्ष गोपाल तारे, अमोल मुठाळ, महासचिव दादाराव शितोळे, सचिव हर्षल उगलमुगले, कल्पना भेराणे, अंजू खरवीन, जयवंत राठोड, प्रवीण भेंडेकर, भागवत पाटील लहाने आणि मालेगाव तालुक्यातील अनेक प्रशिक्षणार्थी शिक्षक यांचा समावेश होता. या योजनेमुळे बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असताना दिसत होत्या. प्रशिक्षणार्थीच्या गुणवत्ता कायम राखण्यासाठी योजनेचा कालावधी वाढवणं अत्यंत आवश्यक आहे, असं सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षक मालेगाव तालुका यांचं मत आहे. प्रशिक्षणार्थी शिक्षक यांनी मालेगाव तहसील कार्यालयाला सुद्धा निवेदन दिलंय.
मी सूरज गजानन अवचार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक शिक्षक संघटना मालेगाव तालुका अध्यक्ष. आज आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तर आम्ही तीन महिने आमचे कंप्लीट होऊन आता सहा महिन्यानंतर आम्ही काय करणार, यानिमित्त आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि सहा महिन्याच्या नंतर आमचा पुन्हा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा व विद्यावेतनसुद्धा वाढवून देण्यात यावे, यासाठी आम्ही इथे सगळे प्रशिक्षणार्थी मालेगावच्या तालुक्याच्या वतीनं येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
वाशिम विशेष प्रतिनिधी गणेश पाटील लहाने.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.